रामकृष्ण हरी, सर्वांचे स्वागत. बघूयात सध्याचे मार्केट काय आहे, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी ताज्या ठळक बातम्या जाणून घेणार आहोत. कर्जमाफी, पीक विमा, त्याचप्रमाणे ladki bahin, नमो किसान सन्मान निधी, घरकुल योजनेसंदर्भातील बातम्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर ग्राम विकास विभागाचा मोठा निर्णय, घरकुल बांधकामासाठी पन्नास हजार रुपयांचे वाढीव अनुदान या ठिकाणी मिळणार असल्याची बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे घरकुलासाठी काही जी रक्कम दिली जाते आता त्यात वाढ होण्याची शक्यता यामध्ये आहे. यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी ती म्हणजे क्रॉप इन्शुरन्स पीक विम्यासंदर्भात. तर जवळपास अडीचशे कोटी पुढील हा आठवड्यामध्ये जे आहे बँक खात्यामध्ये शेतकऱ्यांचे ट्रान्सफर होणार आहे. पीक विम्याची रक्कम बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होती आणि ती रक्कम जी आता मंजूर झालेली आहे. मात्र अजूनही बँकांनी त्याचप्रमाणे कंपन्यांनी या ठिकाणी क्रेडिट केलेलं नाही. कांदा बाजारभाव जैसे थे, कांदा बाजारभाव जर बघितलं तर लाल कांदा दरात घसरण, तर उन्हाळा कांदा उन्हाळा कांदा बाजारभाव जैसे ते तैसे पाहायला मिळत आहे. एकंदरीत कांद्याचे बाजारभाव विधानसभा निवडणुकीनंतर पडलेले आहे आणि अजून तसेच बाजारभाव आहे. बाजारभाव जर बघितलं तर जे आहे काही ठिकाणी लासलगावसह नगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर सह बहुतांश बाजार समित्यांच्या मेन बाजार समिती आहे त्या बा बाजार समित्यांमध्ये जे आहे कांद्याची आवकसुद्धा घटलेली आहे आणि बाजारभावसुद्धा म्हणावं तसे नाही. एक पंधराशे अठराशेपर्यंत बाजारभाव आहे. शेतकऱ्यांबाबत त्या वक्तव्याबाबत कोकाटे यांची दिलगिरी, म्हणाले असं वक्तव्य पुन्हा होणार नाही. माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री आहेत, तरीसुद्धा जे शेतकऱ्यांबाबत कायम वादग्रस्त विधान ते करत असतात. आता ते जाणून बुजून करतात की अचानक अनावधानाने होते ते सांगतेत नाही. मात्र एकंदरीत जर बघितलं तर जे आहे मोठं वक्तव्य त्यांनी शेतकऱ्यांबाबत केलेलं असतं आणि चुकीच्या पद्धतीने जे आहे ते बोलतात बऱ्याच वेळा. तर या सध्या जर बघितलं तर जे हवामान अंदाज काय आहे, राज्यात जर बघितलं तर जे पुढील अठ्ठेचाळीस तास वातावरण कोरडे आहे, कोणत्याही भागात पाऊस होणार नाही, तापमान वाढ होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.